हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मी मजेत, तुम्ही पण मजेतच असणार आहे. चला आज आपण तांदळाचं पीठ घालून पालक पुऱ्या करूयात. त्यासाठी मी एक गड्डी पालक स्वच्छ नीट करून धुवून घेतलेला आहे आणि याला पाणी तर आपण अजिबात घालणार नाही आहोत. बघू शकताय, खूप खुसखुशीत अशा पुऱ्या होतेत. त्यासाठी मी एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, या जागेला तुमच्याकडे टोमॅटो नसेल तर तुम्ही अर्ध लिंबूसुद्धा पिळू शकताय, पण मी पाण्याचा कसलाच वापर करणार नाही आहे, त्यामुळं मी एक टोमॅटो घालणार आहे. 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेत, म्हणजे छोटी मुलं पण खाऊ शकतात. जर तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर आपण 2 मिरच्या अजून तुम्ही घेऊ शकताय. 1 इंचभर आल्याचा तुकडा, खूप सारा 15-20 पाकळ्या लसूण पाकळ्या घेतलेत मी. 2 चमचे मीठ घातलेले आणि जिरं घालायचे. ही सर्व एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने पेस्ट झालेली आहे ते. आता त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेणार आहे 1 कपभर, एकदम बारीक केलेलं आहे. हे तांदळाचं पीठ घातलं ना तर आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तेल पकडत नाहीत, एकदम खुसखुशीत होतात, त्याला एक छान टेक्स्चर येते. आणि 2 कप मी त्याच कपाने गहू पीठ घेणार आहे. 1 ते 1.5 कप ही प्युरी असणार आहे, मी मोजली नाही. त्यासाठी मी 3 कप पीठं घेतलेली आहेत 2 प्रकारची. त्याच्यात मी ओवा घालणार आहे हातावरती रगडून, त्याने पण पुरीला खूप छान टेस्ट येते. आणि थोडंसं मीठ घालणार आहे, कारण मी पालक बारीक करताना मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर मी अर्धी पालक वाटताना घातली, ते शूट झालं नाही, आणि अर्धी अशीच ठेवली होती. हे सर्व मळून घ्यायचं आहे. 1 ते 1.25 कप प्युरी असेल बिना पाण्याची तर त्यासाठी 3 कप पीठ लागते. हे अचूक प्रमाण आहे. आपण दुसरं पाणी घालणार नाही आहोत त्याच पेस्टमध्ये. आणि जर का थोडंसं कमी पडलं तर त्याच्यात ते भांडं विसळून थोडंसं 2 चमचे पाणी घेतलं तरी चालेल.
अशा पद्धतीने पुऱ्या केल्या ना तर खूप छान होतात. मी कायम अशाच करत असते. याला थोडंसं तेल टाकून टाकून मळून घ्यायचं आहे, म्हणजे पुरीला आपल्या चिरा जाणार नाहीत आणि पुऱ्या लीक होणार नाहीत तेलात टाकल्यानंतर. ते मऊ होतं आहे पीठ एकदम तेल लावून ठेवल्यानंतर आणि तेल लावून लावून मळून घेतल्यानंतर. तर मी तेल तापायला ठेवते आणि थोड्याशा आधी करून बघते की पुऱ्या कशा होतेत ते. तुम्ही जरी छोटे छोटे गोळे करून अशाच बिना पीठ लावता लाटून घेतल्या तरी चालतंय, पण तशा उरकत नाहीत लवकर करायला, त्यामुळे मी अशा केलेत. एक बॅच आपण तळून घेणार आहोत, पुरी कशी होती ते बघण्यासाठी. याच्यात पण तुम्हाला जर का थोडंसं मीठ कमी वाटलं तर परत तेलात थोडंसं मीठ टाकायचं आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे पीठ त्याच्यात. बघू शकता एकदम टम्म फुगलेली पुरी झाली आहे, कुठंसुद्धा लीक झालेली नाही आहे. मी सर्व अशाच तळून घेणार आहे. एकदम टम्म फुगतेत, तुम्ही बघू शकताय. या पद्धतीने पुऱ्या केल्या ना तर खूप सुंदर होतात चवीला पण, कारण ह्या बिना पाण्याच्या आहेत. बघू शकताय तुम्ही, तेल अजिबात धरलेलं नाही, फुगलेल्या आहेत एवढ्या, बघू शकताय. आणि हातावर पण चोळली तर अजिबात तेल लागत नाही त्याला. आणि मी अशा सर्व पुऱ्या लाटून घेतलेत, आता ह्या पण तळून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण पुऱ्या करून बघा तांदळाचं पीठ घालून. एरवी तुम्ही पुऱ्या करता त्यात तांदळाचं पीठ नसतं किंवा टोमॅटो नसतो, तुम्ही वरचं शिजायला घालून पाणी घालता, कोण कोण काढून टाकतं, पण त्यात सगळं पौष्टिकता सगळी जाती त्याच्यात गरम पाण्यात, त्या नुसत्या भाजीचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे पौष्टिकतेने भरपूर अशा जर पुऱ्या करायच्या असतील तर ह्या पद्धतीने करा आणि मला सांगा तुम्ही ह्या पद्धतीने पुऱ्या केलेल्या कशा झाल्या ते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, एक छोटासा कमेंट टाकायला विसरू नका की ह्या पद्धतीने पुऱ्या केल्यानंतर तुम्हाला कशा लागल्या, कशा झाल्या, त्याने तेल धरलंय का, हे सर्व मला सांगा. भेटूया परत अशाच एका साध्या सोप्या पण खमंग अशा रेसिपी. तोपर्यंत thank you.